हा जातीच्या धर्माच्या विरोधात लढा नाही. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्रात पुन्हा सोमनाथ सूर्यवंशी मेला नाही पाहिजे, या महाराष्ट्रात पुन्हा आमचा संतोष भैया गेला नाही पाहिजे, या महाराष्ट्रात पुन्हा ज्ञानेश्वर महानार नाही गेला पाहिजे, या महाराष्ट्रात महादेव मुंडे कुणाचा झाला नाही पाहिजे, माऊली साठ कुणाचा झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळे पुढचं आव्हान आहे की या लढ्यामध्ये सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी सहभागी व्हा आणि या राक्षसी प्रवृत्तीचा विरोध आपण सर्वांनी मिळून करूया. सर्वांनी हात वर करून घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकराजा राजर्षी शाहू महाराज की. हा विचार महाराष्ट्रामध्ये पुढच्या काळामध्ये एकोप्यानं जोपासू आणि इथून पुढच्या काळात महाराष्ट्रात पुन्हा कोणची हत्या झाली नाही पाहिजे यासाठी ठाम भूमिका घेऊ, एवढं आव्हान आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार, जय भीम.